लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून समाजातील सर्व घटकांचे प्रश्न राजकीय व्यवस्थेसमोर मांडणारे आणि सामान्य माणसाला न्याय देण्यासाठी दिवसरात्र झगडणारे, माध्यम क्षेत्रातील विविध प्रश्नांना सामोरे जाणारे ज्येष्ठ संपादक व माध्यमतज्ज्ञ माननीय राजा माने साहेब यांचा आज वाढदिवस. त्यानिमित्ताने CBS news मराठीतर्फे प्रथम वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. माननीय राजा माने साहेब. राजा माने साहेब यांनी राज्यभरात अडचणीत असलेल्या पत्रकारांना मदत करण्यासाठी, अन्यायाविरुद्ध संघर्ष करण्यासाठी सतत पुढे असल्याने राज्यभरातील माध्यमकर्मींचा आवाज खऱ्या अर्थाने बुलंद केलाय. पत्रकारांना आपल्या प्रश्नांची जाणीव करून देऊन ते सोडवण्यासाठी संघर्ष आणि पाठपुरावा करण्याचं प्रोत्साहन देण्यासाठी स्वतःची स्वतंत्र संघटना स्थापन केली आहे. अनेक वृत्तपत्रातून आणि दूरचित्र वाहिनीवरील राजकीय सामाजिक चर्चेत सातत्याने माने साहेब यांनी आपला निर्भीड आणि निपक्षपणा आणि पत्रकारांच्या प्रश्नांसाठी कोणतीही व्यवस्थेशी भिडण्याची क्षमता महाराष्ट्राला दाखवून दिली आहे. त्यामुळे या माध्यम क्षेत्राचे प्रश्न सोडवण्यासाठी हक्काचं व्यासपीठ असलं पाहिजे, काम करणाऱ्यांना न्याय सन्मान मिळाला पाहिजे, या उद्देशाने अनेक दैनिक व न्यूज चॅनल व वृत्तसमूहाचे संपादक म्हणून माननीय राजा माने साहेब यांनी काम पाहिलंय. डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेच्या माध्यमातून पत्रकार बंधू भगिनींना महाराष्ट्रात एक सर्वोच्च दर्जा मिळवण्यासाठी दिवस रात्र झटत आहेत. त्यांनी शहरासह ग्रामीण भागातील पत्रकारांचे संघटन करून एकीचं वज्र मुठच तयार करत पत्रकारांना स्वतःचे प्रश्न सोडवण्यासाठी प्रेरित केलाय. डिजिटल मीडिया पत्रकार संघटना ही सक्षम असली पाहिजे, यासाठी महाराष्ट्राच्या विविध भागात या संघटनेचे बी पेरले गेलेत. राज्यातील प्रत्येक जिल्हा, तालुका, शहरात पत्रकारांचे संघटन असणारी ही माध्यम क्षेत्रातील व सर्व घटकांना अडचणीच्या काळात मदत करणारी माने साहेबांची एकमेव संघटना ठरली आहे. राजा माने साहेब यांनी आपल्या महाराष्ट्र राज्यासह इतर राज्यातसुद्धा आपली दमदार कामगिरी सर्वदूर पोहोचून आपला दबदबा निर्माण केलाय. माने साहेबांनी दरवर्षी संघटनेचे होणारे राज्य अधिवेशन, विभागवार आणि जिल्हा पातळीवरील मेळावे आयोजित करून पत्रकारांच्या प्रश्नाकडे सरकारचे आणि समाजाचे लक्ष वेधून घेतलंय. पत्रकार संरक्षण कायदा, पेन्शन योजना सरकारला मंजूर करण्यास भाग पाडलाय. तर पत्रकारिता क्षेत्रामधील ज्येष्ठांचा सन्मान करण्यासाठी जीवन गौरव, तरुण पत्रकारांना प्रोत्साहन देण्याचं विविध पुरस्कार देऊन संघटनेच्या माध्यमातून या क्षेत्राचं चांगुलपण वाढवण्यात मोठं योगदान दिलंय. पत्रकारिता बरोबरच कला, क्रीडा, चित्रपट, साहित्य या क्षेत्रात मान्यवरांनाही संघाच्या वतीने सन्मानित करून कृतज्ञता व्यक्त केली आहे. बातमीबरोबरच समाजातील वंचित आणि उपेक्षित घटकांसमोर संघटना आपली क्षमता वापरून मदत करण्याची भूमिका ही कायम घेत असते. नवीन तंत्रज्ञानाचा उपयोग करून पत्रकारांमध्ये विश्वास निर्माण करत पत्रकारांचा आवाज बुलंद करण्यासाठी महाराष्ट्रातील ज्येष्ठ संपादकांमध्ये एकमेव ठरलेले हे आदरणीय राजा माने साहेब आहेत. धन्यवाद. पाहत रहा CBS news Marathi.